त्या हल्ल्याचा तर निषेध हे नाही ते कपाक मारून टाकायला पाहिजे नुसतेच दाखी देत इतकला रे आणि ते त्याच्यावर कलाम जळत आणि ते विमानास वाकड पळतं आणि मग ते खाली पडतो इतके मरत आता गोड्यांमध्ये नेऊन खापा खापा सगळे मरून देत तिकडे साडीचा दलिन हो होऊन राखते शिकायला ठेवले गोडाने सगळं हे बो मेन तेव्हा बो मे आणि बघायला मिळाला नुसत्या गाड्या दाखी देत नुसत्या गाड्या दाखी देत लांब लांब हात तेरो आणि ते नुसते मिरी तिथे अशी नुसते कुणाला भेट देता तुम्ही द्याना एकदा टाकून ते पुरे काय करायचे असले खानदान हे असले तर चांगलं ना सगळा देश तुमच्या सोबत ये ना धर्मासाठी देशासाठी कोण तुमच्या माग नाही सगळे ते नुसते बाय ठाका आजच्या ही झाली दुसरी सगळी ती झाली अमका आमका गैरहजर होता म्हणून ते थांबला तो वरता मग चोळीत होता तिकडे ते ए आहे तुमचे अरे एवढ्या मोठे गोळे कापा कप फेकून बाय ठ ते घेता एकदम परत आम्ही वर्गणी करतो पैसे कमी पडले नाही केले दोन बापाची वर्गण जर नाही केली जा एक रुपये कमी पडतो द्या एकदा तेवढं टाकून ते दुसरं नवीन आणून बापू ते जायचं कुजून त्याला लागायचं भुंग्यान तिकडे गेल्यावर नाही फुटल्यावर ते मग काय करायचं का गा ते ठेवू नका दाखवायला नुसते आम्ही सगळे सोबत येत तुमच्या असले नाही ठेवायला पाहिजे ते उभं नुसतं बडबड करून नाही चालत लोक बार कणखर वागायला आता आम्ही कशी डिसिजन घेतलं कणखर हे कोणत्या स्वागतला आरक्षण घेतल्या क्षम घरीच येत नाही हा नाही तुम्हाला मुंबईत मग आता कळण तुम्हाला आता बोलत नाही मी काही मुंबईत काय आहे मग कसं असतं ते तुम्हाला आता कळन मुंबईत गेल्यावर काय होतं